नायगाव पंचायत समिती अंतर्गत मौजे मरवाळीमध्ये विकास कामे व त्यांच्या निधीमध्ये चालू पंचवार्षिक योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी संजय चिखले व त्यांचे सहकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. नायगाव पंचायत समिती अंतर्गत मौजे मरवळीमध्ये विकास कामे व त्यांच्या निधीमध्ये चालू असलेल्या पंचवार्षिक योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी संजय चिखले व त्यांचे सहकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत झालेला निधी हडप झाला आहे. ग्रामपंचायतचे बांधकाम न करता निधी परस्पर हडप झाला आहे. तेराव्या वित्त आयोगाचे कामे न करता निधी परस्पर हडप केलेला आहे. दलित व दलित वस्तींच्या कामामध्ये झालेल्या घोटाळ्यांची चौकशी व्हावी याविषयी वेळोवेळी गटविकास अधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी करूनही त्यावर चौकशी होत नाही. याचाच अर्थ गटविकास अधिकारी सरपंच व ग्रामसेवकाला पाठीशी घालत आहेत. तरी हा सर्व विषय लक्षात घेऊन यावर योग्य ते चौकशी करून न्याय मिळवून द्यावा अशी विनवणी संजय चिखले यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना केली आहे.
चे चार लाख रुपये ग्रामपंचायत बांधकामासाठी म्हणून उचललेले आहेत. ते सुद्धा पैसे ते सुद्धा त्यांनी पैसे उचलून बांधकाम केलेलं नाही.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.